बुधवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास नगरकडून पाथर्डीकडे जात असलेल्या एस टी बसला मेहकरी फाट्याजवळील सद्गुरू विद्यालयाजवळ समोरून येणाऱ्या टेम्पोने धडक दिल्याने एस टी बसमधील सुमारे पंधरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बुधवारी दुपारी अहिल्यानगरकडून पैठणकडे मार्गस्थ झालेली राजगुरू डेपोची बस मेहकरी फाट्याजवळील सद्गुरू विद्यालयाजवळ आल्यानंतर पाथर्डीकडून भरधाव वेगाने आलेल्या टेम्पो चालकाने समोरचे स्पीड ब्रेकर पाहताच अचानक ब्रेक दाबला. अचानक ब्रेक दाबल्यामुळे टेम्पो आडवा झाला. त्यामुळे बस चालकाने सावधानता बाळगत एस टी बाजूला घेण्याचा प्रयत्न केल्याने एस टी जवळच्या डाळिंबाच्या शेताकडे घुसली. या अपघातामध्ये एस टी बसमधील सुमारे पंधराहून अधिक प्रवासी जखमी झाल्याची माहिती समजली आहे. तर टेम्पो चालकही जखमी झालाय. मात्र तो जखमी अवस्थेतच घटनास्थळावरून पसार झाल्याची चर्चा आहे. अपघाताची माहिती समजताच मेहकरीचे सरपंच नंदकुमार पालवे, सामाजिक कार्यकर्ते सुधीर वायकर, मंगेश पालवे, गुलाबराव बेरड, रवींद्र लांडगे यांच्यासह मेहकरी, पिंपळगाव लांडगा, सोनेवाडी येथील ग्रामस्थांनी जखमींना मदत केली आहे. तसेच नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी देखील तात्काळ घटनास्थळी येऊन जखमींना रुग्णालयात पाठवण्याची व्यवस्था केली व अपघातस्थळी झालेली वाहतूक कोंडी देखील तात्काळ सुरळीत केली आहे. राजगुरू डेपोची बस पुण्याहून पैठणकडे जात असताना मेहकरी फाट्याजवळ समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पो चालकाच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात घडला असून या अपघातामध्ये माझ्या हाताला व पायाला इजा झाली असून बसमधील इतरही पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाले आहेत. बसमध्ये एका महिलेकडे दोन ते तीन महिन्याचे लहान बाळ देखील होते, परंतु सुदैवाने या अपघातामध्ये ते सुरक्षित राहिले. बसमधील सर्व प्रवाशांना आपत्कालीन दरवाजातून बाहेर काढण्यात आल्याची माहिती बसमधील अपघातग्रस्त प्रवासी वैष्णवी महाराज मुखेकर यांनी दिली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.